नाशिकच्या अंबड लिंक रोड येथील दत्तनगर परिसरातील अशोक सम्राट नगरमध्ये बांधण्यात आलेल्या 10 रो हाऊसच्या बांधकामानंतर बिल्डरच्या निष्काळजीपणामुळे स्थानिक नागरिक विविध समस्यांना सामोरे जात आहे. लाईट कनेक्शनच्या कामात दिरंगाई, उघड्या वायरिंगमुळे निर्माण झालेला धोका आणि खराब रस्त्यांमुळे या परिसरातील जनतेचे जीवन असुरक्षित झाले आहे. बिल्डरने रो हाऊसचे बांधकाम पूर्ण केले असले तरी लाईट कनेक्शनचे काम अद्याप अपूर्ण राहिले आहे. रो हाऊसच्या समोरच उघड्यावर डीपी डिस्ट्रीब्युशन पॉईंट ठेवली असून त्यात उघड्यावर वायरिंग केली आहे. त्यामुळे लहान मुलांसाठी शॉक लागण्याचा मोठा धोका निर्माण झाला आहे. स्थानिक नागरिकांनी याबाबत चिंता व्यक्त करीत त्वरित उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. रो हाऊस परिसरातील रस्त्यांची दुरवस्था झाली असून खड्डेमय रस्त्यांमुळे नागरिकांना प्रवास करताना अडचणी येत आहे. या रस्त्यावरून पाणी साचत असल्याने मच्छरांची उत्पत्ती होत आहे. परिणामी परिसरात डेंग्यू, मलेरिया यासारखे आजार पसरत असून नागरिक आरोग्याच्या समस्यांना सामोरे जात आहे. परिसरातील काही नागरिकांना महावितरण कंपनीकडून विजेची बिले मिळत आहे, तर काहींना बिलच मिळत नाही. त्यामुळे परिसरात ओरड निर्माण झाली आहे. नागरिकांनी या गोंधळाविरोधात तीव्र नाराजी व्यक्त केली असून महावितरण कंपनीने हा मुद्दा त्वरित सोडवावा अशी मागणी केली आहे. परिसरातील नागरिकांनी बिल्डर आणि महावितरण कंपनीला या समस्याकडे लक्ष देण्याचे आवाहन केले आहे. लाईट कनेक्शन पूर्ण करणे, उघड्यावर ठेवलेली डीपी हटून सुरक्षित वायरिंग त्वरित व्यवस्था करावी, रस्त्यांची दुरुस्ती, खराब रस्त्यांचा प्रश्न सोडून पाण्याचा निचरा होण्याची व्यवस्था करावी, आरोग्य समस्या सोडवणे, मच्छरांची उत्पत्ती रोखण्यासाठी उपाययोजना करावी, बिल गोंधळ सोडवणे, महावितरणने बिल व्यवस्थेतील गोंधळ दूर करावा आणि नागरिकांना स्पष्टता द्यावी. नागरिकांच्या सुरक्षेसाठी संबंधित बिल्डर व महावितरण कंपनीने त्वरित कारवाई करणे गरजेचे आहे. या प्रश्नाकडे प्रशासनाने गांभीर्याने लक्ष दिल्यास या परिसरातील समस्या सुटू शकतील. या समस्याकडे प्रशासनाने तातडीने लक्ष देऊन योग्य उपाययोजना केल्यास नागरिकांना दिलासा मिळेल आणि सुरक्षित व आरोग्याचे वातावरण निर्माण होईल.
काय नाव तुमचं?
मी नारायण जेजूरकर.
काय समस्या आहे तुमची?
माझी समस्या एवढी आहे, आता तुम्ही जर बघशाल तर मी हा अंबड दत्तनगरचा एरिया आहे, तर इकडे ह्या ज्या तुम्ही वायरी बघू शकशाल तर पूर्ण ह्या पूर्ण वायरी ओपन आहे. आमचे लहान लहान मुलं खेळतात आणि ज्येष्ठ नागरिक पण फिरतात. तर उद्या जर तिथं जर शॉर्ट सर्किट झालं किंवा जर काही जर झालं, त्याला जबाबदार कोण असणार आहे? हे कोण बिल्डर आहे हे मला माहिती नाही, पण त्यांना पण आम्ही 2-3 वेळेस वारंवार कंप्लेंट केलेली आहे, महानगरपालिकेला कंप्लेंट केलेली आहे, तरी प्रशासन त्याच्यावर टाळाटाळ करत आहे. राहिली दुसरी गोष्ट, तुम्ही समोर लाईव्ह बघू शकता, ते बघा समोर हे सगळं पाणी येतं, ते हे पाणी सर्व आमच्या घरापाशी येऊन मच्छर, डेंग्यू वगैरे तयार होतात. आमच्या काही मुळे आम्ही काही वेळेस हॉस्पिटल ॲडमिट केलेले आहे, तरी समस्या यांची आमच्या समस्या दूर झालेला नाही आहे.
या संदर्भात महानगरपालिकेला आपण काही तक्रार केली होती?
हो, आम्ही 2 वेळेस ना पेपर नाही बनवले, पण आम्ही त्यांना 2 वेळेस कंप्लेंट देऊन आलेलो आहे आणि ऑनलाईन कंप्लेंटही केलेली आहे.
ऑनलाईन कंप्लेंट केलेली आहे.
तुम्ही बाजूला बघू शकाल, 3 वेळेस माझ्याकडे लेटर बी आहे. त्यावेळेस पण तिकडे ट्रेनीची गटरीचं पाणी ओव्हरफ्लो होऊन येत होतं माझ्या घराजवळ, तर त्यावेळेस मी 2 वेळेस कंप्लेंट केली, त्यावेळेस तिसऱ्या वेळेस माझं काम झालेलं आहे. बाकीच्या लोकांना कोणाला काही पडलेलं नाही याच्यामध्ये.
आता तुम्ही बघशाल ते बाई पाणी हे पूर्ण सांडपाणी आमच्या घरापर्यंत येत आहे आणि त्यांना आम्ही वारंवार कंप्लेंट पण केलेली, त्यांना त्याचं काही पडलेलं नाही आहे.
इथं असं पण बोललं जातं, काही दिवसापूर्वी या उघड्या डीपीमुळं एक गाय दगावली.
हो, एक गाय मरण पाळवले, गाय मरण पाळवले, लहान लहान मुलं पण खेळतात तिथे. तुम्ही आता लाईव्ह प्रत्यक्ष बघूही शकता. म्हणजे आमचं सर्व
जर आपल्या या समस्याचं निराकरण झालं नाही तर आपला पुढचा पावित्र्य काय असणार आहे?
जर समजा जर आज याचा निवाडा जर झाला नाही तर आम्ही जर वेळेवर ठरवलेले आम्ही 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 आमचा निर्णय आम्ही घेणार आहे.
बरं.
मेरा नाम संजय सरोज है.
कहाँ रहते तुम?
इधर ही पास में रहते हैं. घर है मेरा, 5 नंबर रूम है. हमने बोला उनको कितना बार कि आप एक करिए, मीटर लगाए, तो बोले हम वायरमैन को दिए पैसे, वो लाएंगे लाएंगे, अभी करने के लिए लाते नहीं. इधर छोटे छोटे बच्चे खेलते हैं और थोड़ा हो जाएगा तकलीफ, किसको फिर आएगा ऐसा तकलीफ.
कितने महीने हो गए?
हमको इधर आके 3 महीने हो गया और सब इधर 8 महीने से हो तो भी नहीं किसी का है मीटर. ऐसा सब किए हम लोग.
काय नाव बाबा तुमचं?
आवड आहे आम्ही.
काय सांगणार तुम्ही, काय समस्या आहे?
हे सांडपाण्याचे का आम्हाला त्रास आहे, हे पाहून घ्या आणि रस्त्याचे काम करून द्या. आणि वायरीचे एखादं पोर बिराला काय झालं तर त्याला जोखमदार कोण राहील?
तुम्हाला या ठिकाणचे बिल्डर कोणी माहित आहे का?
नाही, बिल्डर का काय काय नाव मग बरंच काय हा.
नाव नाही माहिती बिल्डर. ॲक्च्युली दोघं तिघ जण आहे त्याच्यामध्ये.
मग ते रो हाऊसवर नाव नाहीये.
बाकी आम्हाला रस्त्याची पण मागणी आम्ही टाकलेली आहे.
हा,
आम्हाला रस्त्याचं काम व्हायला पाहिजे.
आणि सांडपाणी बी आलं पाहिजे, सांडपाणी बी.
पावसाळ्यात
स्वतःहून आपण ते पाईपलाईनचं काम केलं.
याच्यापासून सगळा त्रास होऊ राहिला ना.
अक्षरशः हा जो रस्ता आहे आम्ही आमच्या खिशातले पैसे खर्च करून बनवून घेतलेला आहे. जेसीबी लावलेले आहे, आम्ही स्वतः पैसे खर्च केलेले आहे.
आम्ही स्वतः खर्च करून बनविले आम्ही.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, नाशिक.